दूध आणि आंबा यांचे मिश्रण खास करून रात्री खाणे टाळावे. नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आंबा खाण्याचे फायदे आणि दुष्परिणाम. आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो, कारण तो केवळ चविष्टच नाही तर पोषण मूल्यानेही परिपूर्ण आहे. चला तर मग बघूया आंबा खाण्याचे काय फायदे आहेत. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे दृष्टीक्षमता सुधारते व रातांधळेपणा टाळता येतो. आंबा हे व्हिटॅमिन सीचं उत्तम स्रोत आहे, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते आणि सर्दी, खोकला यांसारख्या आजारांपासून संरक्षण करते. आंब्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतात, जे रक्तदाब नियंत्रित ठेवतात व हृदयाचे आरोग्य सुधारतात. आंब्यामध्ये असणारे एन्झाईम्स पचनास मदत करतात, तसेच फायबरमुळे बद्धकोष्ठता दूर होते. व्हिटॅमिन ए आणि सी त्वचा निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त असतात. आंबा खाल्ल्यामुळे त्वचा चमकदार बनते. ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी आंबा एक नैसर्गिक आणि पौष्टिक पर्याय आहे. दुधात आंबा मिसळून खाल्ल्यास अधिक परिणामकारक ठरतात. आंबा नैसर्गिक साखरेचा स्रोत आहे, ज्यामुळे त्वरित ऊर्जा मिळते. उन्हाळ्यात विशेषतः थकवा कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. पण म्हणतात ना, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, तसंच आंबा अत्यंत आणि चविष्ट पौष्टिक फळ असलं तरी अतिप्रमाणात सेवन केल्यास काही दुष्परिणाम होऊ शकतात. चला तर बघूया आंबा खाण्याचे दुष्परिणाम. आंबा उष्ण प्रकृतीचे फळ आहे. अधिक खाल्ल्यास शरीरात उष्णता वाढते, ज्यामुळे पित्त वाढू शकतं. उष्णतेमुळे त्वचेवर पुरळ, फोड, त्वचादाह होण्याची शक्यता असते. आंब्यामध्ये नैसर्गिक साखर अधिक प्रमाणात असते. मधुमेहींना अतिसेवन केल्यास रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. आंब्यामध्ये अधिक प्रमाणात साखर आणि कॅलरी असतात, त्यामुळे अति व अति खाल्ल्यास वजन वाढू शकतं. काही लोकांना आंबा खाल्ल्यानंतर पोट जड होणे, ॲसिडिटी, गॅस यासारख्या समस्या होतात. काही लोकांना आंब्याच्या सालीने किंवा रसाने तोंडाला खरचटणे, खवखव, सूज यासारख्या ॲलर्जी होऊ शकतात. पण आंबा कधीही व कशासोबतही खाऊ नये, नाहीतर तो विषासारखा होऊ शकतो. चला बघूया की आंबा खाल्ल्यानंतर कोणत्या गोष्टी टाळाव्या. पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आंबा आणि दूध यांचे मिश्रण अपचन, गॅस, पोटफुगी यास कारणीभूत ठरते. खास करून रात्री आंबा आणि दूध टाळावे. आंबा आणि मांसाहार, मच्छी यांचे संयोजन शरीरात तापमान वाढवते, त्यामुळे त्वचेच्या समस्या जसं उष्णता, पुरळ, खरूज होऊ शकतात. संत्री, लिंबू, दही यासारख्या आंबट गोष्टींसोबत आंबा खाल्ल्यास ॲसिडिटी, पचन समस्या निर्माण होऊ शकतात. भरपेट जेवणानंतर लगेच आंबा खाणे टाळा.
आंबा नक्की खा, पण योग्य वेळी. आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनाला अडथळा निर्माण होऊ शकतो. डायबेटीज असलेल्या लोकांनी मर्यादित आंबा खावा. गरम प्रकृती असणाऱ्यांनी दुधात भिजवलेला आंबा खाल्ल्यास उष्णता कमी होते. आंबा पाण्यात बुडवून तीस मिनिटांनंतर खाल्ल्यास उष्णतेचा त्रास टाळता येतो. आंबा योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने खाल्ल्यास आरोग्यास अत्यंत फायदेशीर ठरते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून वेगळ्या टॉपिकवरती माहिती हवी असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.